City News, वसा जनसेवेचा.
राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं निमंत्रण काँग्रेसनं नाकारलंय. पक्षातर्फे एक निवेदन जारी करण्यात आलंय. यामध्ये राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाचं निमंत्रण सन्मानपूर्वक नाकारण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे. बावीस जानेवारीला होणाऱ्या या कार्यक्रमासाठी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, खासदार सोनिया गांधी यांच्यासह काँग्रेसचा कोणताही नेता अयोध्येला जाणार नाही. काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी जयराम रमेश आज एक पत्रक काढत म्हणाले की गेल्या महिन्यात काँग्रेस अध्यक्ष आणि राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे, पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी आणि नेते अधीर रंजन चौधरी यांना बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटना समारंभास उपस्थित राहण्याचं आमंत्रण मिळालं होतं. प्रभू रामाची आपल्या देशात लाखो लोक पूजा करतात. धर्म ही वैयक्तिक बाब आहे, पण राम मंदिराचं उद्घाटन भाजप आणि आर एस एसच्या नेत्यांनी निवडणुकीच्या फायद्यासाठी पुढे आणले, असा आरोप काँग्रेसनं केलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या दोन हजार एकोणीसच्या निकालाचे पालन करताना आणि प्रभू रामाला पूजणाऱ्या लाखो लोकांच्या भावनांचा आदर करताना मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि अधीर रंजन चौधरी यांनी स्पष्टपणे आर एस एस आणि भाजपा कार्यक्रमाचे निमंत्रण आदरपूर्वक नाकारले आहे, असं जयराम रमेश यांनी पत्रकात म्हटलंय.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.